रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बच्चू कडूंच्या महाएल्गार मोर्चासाठी भंडाऱ्यातून शेकडो प्रहार कार्यकर्ते निघाले. शेतकरी कर्जमुक्ती आणि दिव्यांगांच्या मागण्यांना घेऊन प्रहारचे नेते माजी आमदार बच्चू कडू यांचा आज नागपूर येथे महाएल्गार मोर्चा धडकत आहे. विदर्भातूनच नव्हे तर राज्यातूनही प्रहारचे शेकडो कार्यकर्ते यात सहभागी होत आहेत.
भंडारा जिल्ह्यातूनही हजारो कार्यकर्ते नागपूरच्या या महाएल्गार मोर्चासाठी रवाना झाले आहेत. जोपर्यंत त्यांच्या सर्व मागण्या पूर्ण होणार नाहीत, तोपर्यंत बच्चूभाऊंच्या पाठीशी खंबीरपणे आंदोलनात सहभागी राहू आणि मागण्या पूर्ण करू, असा इशारा भंडाऱ्यातून निघालेल्या कार्यकर्त्यांनी राज्य सरकारला दिला आहे.